उपकार फेडायचे या मुद्द्यांच्यावर निवडणूक. शेतकऱ्यांचे प्रश्न तसेच पडले, त्याच्यावर कोणी काही बोलायला तयार नाही. तुम्ही सरकार आहात, सरकारमध्ये आहात, आमचा तुम्हाला एक साधा सवाल आहे, तुम्ही कधी म्हणले का कांद्याच्या भावाचं काही आंदोलन करू? तुम्ही कधी कुठल्या वाटाण्याच्या भावासंदर्भात बोलले का? भयानक दुष्काळ गेला, तुम्ही चारा छावण्याविषयी बोलले का? तुम्ही कधी पाणी प्रश्नाविषयी बोलले का? मग ह्या अभद्र अशा दळभद्री युत्या या तालुक्यामध्ये झालेल्या. मित्र, एक घटना माझ्याविषयी घडली, इथं मला ती लिहून आले म्हणून मी त्याचा काही उल्लेख करायचा नव्हता, खरं म्हणजे तो वैयक्तिक विषय, हा तालुक्याची सभा आहे. शिक्षकांना वेठ बिगार केला. मी एक कामगार चळवळीचा नेता आहे, 32 वर्ष वयाची कामगार चळवळीत घालवली आणि शिक्षक हा कामगारच आहे, शिक्षक हा वेगळा कोणी नाहीये. शिक्षक माझ्या मित्रांनो, मी माझे शिक्षक आणि शिक्षिका या तालुक्यामध्ये आपल्या पूर्ण तालुक्यामध्ये वेठ बिगार केल्यासारख्या फिरतायत. 25-25 हजार रुपये जमा केले, जे नॉन ग्रँटेबलवर आहेत, ज्यांना 7,000 पगार आहे त्यांच्याकडून 5-5 हजार रुपये घेतलेत. आणि एक सदग्रस्त माझ्या घरी आले, ते म्हणले तुमचं परिस्थिती जरा आहे का निवडणूक लढवायची? म्हणलं नाहीये. नाही, मला असं कळलं तुमच्या मुलीचं लग्न झालं. म्हणलं हो. मुलाला घर पण घेतले म्हणतात. म्हणलं का हो एवढं बारीक सारीक चौकशी चालली? नाही म्हणले काय आहे, एवढी जर परिस्थिती असेल तर आम्ही 1.25 कोटी रुपये जमा केले, मग कशासाठी लढता तुम्ही? 5-5 हजाराला आम्ही मत खरेदी करणार आहोत, त्यापेक्षा एक काम करा ना, काय तुमचा खर्च झाला असेल, काय 5-25 लाख असतील ते घेऊन टाका आणि आपल्या भैयाला बिनविरोध करा. मला कुठला भैया आहे? युपीचा आहे, बिहारचा आहे? तुमचा भैया जर 22,500 मतदारांनाच ओळखत नाही. बरं ठीक आहे म्हणलं सर, काय हरकत नाही, तुम्ही शिक्षक आहात, तुम्ही गुरुस्थानी आहात आम्हाला, परंतु एक काम करा म्हटलं, कोण जो भैया आहे ना त्याच्या बापाची 5 एकर जमीन माझ्या नावावर करून द्या, कारण 25-25 हजार तुम्ही काय सुखाने दिलेत का बाबा हो? आणि शिक्षक मंडळींची माफी मागून सांगतो, खरंच सांगा तुम्ही शिक्षकांनी काय गोडीने पैसे दिले असतील का? सहज म्हणले असतील का घ्या 25,000? अहो ते सगळे बजेटमध्ये चालणारी मंडळी, त्यांचं बजेट कोलमडून टाकले या मंडळीनं. आणि मी त्यांना सांगितलं, तळतळून दिलेला पैसा तुम्ही मला खरेदी करायला आले काय?
ही परिस्थिती निर्माण झाली. कोणाचाही मला एक कळत नाही. अहो, 25 वर्षापूर्वी या सदग्रस्तांनी आमच्या गटामध्ये घरामध्ये फार मोठं काम केलं. आमदार असताना प्रचंड मोठं काम केलं. आमच्या भागामध्ये इथे जुनी मंडळी आहे सगळी, दादाभाऊ सोनवणे सर आहे, अनेक मंडळी या ठिकाणी जुनी बसलेली आहे, शिवाजीराव जाधव आहे. काय काम केलं माहिती आहे? जाधववाडी मायनर इरिगेशन टँक 22 वर्ष या महाराजांनी रखडवला. 240 लोकांना आम्ही विसापूरची जेल बघून तो आम्ही आंदोलनामधून तयार करून घेतला. पण याच्या बापाने 22 वर्ष तो MI tank रखडवला. याचे जिवंत उदाहरण या गावाला सगळ्यांना माहिती आहे. पण दुर्दैव तरी किती पहा, ज्यांच्या बरोबर आम्ही आंदोलन केलं तो तलाव होण्यासाठी, आज दुर्दैव असे, जी माणसं म्हणत होती भोंद्र्याचं हेंद्र, ते हेंद्र यांनीच मांडीवर घेतलं. याच्यापेक्षा शोकांतिका ती काय असू शकते? ही सगळी परिस्थिती या तालुक्यात निर्माण झाली.